नोबेल पुरस्कार 1901, पुलित्झर पुरस्कार 1917, ऑस्कर पुरस्कार 1929, गोल्डन ग्लोब पुरस्कार 1943, कलिंगा पुरस्कार 1952, भारतरत्न पुरस्कार 1954, पद्म पुरस्कार 1954, साहित्य अकादमी पुरस्कार 1955, रॅमन मॅगसेसे पुरस्कार 1957, अर्जुन पुरस्कार 1961, लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार 1965, बुकर पुरस्कार 1969, दादासाहेब फाळके पुरस्कार 1969, शिवछत्रपती पुरस्कार 1970, आगा खान पुरस्कार 1977, राईट लिवलीहूड पुरस्कार 1980, द्रोणाचार्य पुरस्कार 1985, सरस्वती सन्मान पुरस्कार 1991, व्यास सन्मान 1991, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार 1992, महात्मा गांधी शांतता पुरस्कार 1995, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 1996, ध्यानचंद पुरस्कार 2002, आबेल पुरस्कार 2002.